मी डॉक्टर महाबल शाह, कन्सल्टंट न्यूरोलॉजिस्ट आहे. चक्कर हा शब्द प्रामुख्याने पेशंट डिफरंट गोष्टीसाठी वापरतो. चक्कर येणे म्हणजे गोलगोल फिरणे, परंतु तोल जाणे, इम्बॅलन्स होणे ह्यालासुद्धा पेशंट चक्कर येते असंच संबोधलं जातो. तर काही लहान मुलांना सिन्कोपल अटॅक किंवा घेरी येते यालाही चक्कर असे संबोध संबोधले जाते. त्यामुळे चक्कर ही कुठल्या प्रकारचे हे पहिल्यांदा निदान करणे आवश्यक असते. चक्कर येणे, गोलगोल फिरणे किंवा व्हर्टायगो ही प्रामुख्याने कानाच्या आजारामुळे चक्कर येते. तर कमी काही पर्सेंट लोकांना हे मेंदूमध्ये पॅरालिसिस झाल्यामुळे होते. तरी अशा पेशंटनी इमिजिएटली चक्कर हे साधी आहे असं न करता न्यूरोलॉजिस्टकडे जाणे गरजेचे असते. तर काही पेशंटला कुशी बदलताना चक्कर येते, त्याला आम्ही बिनाईन पॅरॉक्झिमल पोझिशनल व्हर्टायगो म्हणतो, म्हणजे कुस बदलताना येणारी चक्कर. हे कानामध्ये स्मॉल पार्टिकल सुट्टे झाल्यामुळे होते. अशा पेशंटला आम्ही विशिष्ट प्रकारची फिजिओथेरपी, व्यायाम करून पेशंटचे एका दिवसात चक्कर घालवतो. ह्याला रिपोजिशनिंग प्रोसिजर असे म्हणतात. हे पुण्यामध्ये बरेच कमी डॉक्टर ह्या प्रकारची ट्रीटमेंट करतात आणि ह्याचं नॉलेजही बऱ्याच कमी लोकांना आहे. तरी अशा पेशंटने इमिजिएटली न्यूरोलॉजिस्टकडं येऊन हे ट्रीटमेंट घेणे गरजेचे आहे.